नमस्कार. महिला व बालविकास मंत्री आदरणीय आदितीताई तटकरे यांना मी मनापासून शुभेच्छा देते, मनापासून धन्यवाद व्यक्त करते यासाठी की आज जागतिक महिला दिनाचं औचित्य साधत काल पूर्वसंध्येला त्यांनी चौथं महिला धोरण जाहीर केलं. या चौथ्या महिला धोरणामुळे आमच्या महिला भगिनींना नवी उमेद, नवं बळ, नवी ऊर्जा, नवी दिशा मिळणार आहे. समाजातल्या प्रत्येक घटकांचा विचार यामध्ये करत खऱ्या अर्थानं एक संरक्षणाची ढाल आम्हा महिला भगिनींना दिली. सबलीकरण आणि सक्षमीकरणाचा पाया रचत असताना स्वावलंबन, त्याचबरोबर रोजगार निर्मितीच्या माध्यमातून एक आत्मविश्वास उंचवण्याचा प्रयत्न या नव्या धोरणामधून होतोय. यामध्ये वर्क फ्रॉम होम याला प्राधान्य देत खऱ्या अर्थानं समाजातल्या प्रत्येक घटकाशी संवाद साधत असताना या सगळ्यांना यामध्ये सामावून घेतलं, त्याबद्दल मी आदिती तटकरे यांचे मनापासून आभार व्यक्त करते. राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा, त्याचबरोबर महायुती सरकार, राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदेसाहेब, राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस या सर्वांचे मी मनापासून आभार व्यक्त करते. आणि जागतिक महिला दिनाच्या निमित्तानं आदितीताईंनी महाराष्ट्रातल्या तमाम महिला भगिनींना दिलेली ही आगळी वेगळी भेट कायम स्मरणात राहील आमच्या उद्याच्या नव्या वाटचालीसाठी.